वाले इंदापूरवाले वाले, वाले वेल्ला पुरंदर दौंड हे काय निर्णय घेतात याच्या सगळ्यांच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे आणि आज मात्र आज ही संधी तुमच्यावरती आलेली आहे अभी नाही तो कमी नाही त्याच्यामुळे आपल्याला जस तुझ्या आईने तुला काय शिकवलंय किती जणांचा पाठवून घ्यायचा नक्की असं नाही करायचं तुझ्या आईने शिकवलं एक शिकवलं माझ्या आईने मला काय शिकवलं एक कोरडी भाकरी खाऊ पण स्वाभिमानाने खाऊ स्वतःच्या कष्टाने खाऊ लाल आभाती हो नामधिकाऱ्यांचा भाग हो उपाशी राहायला लागलं तरी पण आम्ही जी सत्याची साथ आहे ती आम्ही कधी पण सोडणार नाही आपल्याकडे म्हणजे आमच्याकडे आता इथे आम्ही घेऊन गेलेली आहे तुम्ही यायचे काय करत म्हणजे असं केलं रिना ठेवतात तस केलं रीना तुम्ही मला कि नाही आला उमेदवार जन दिला प्रचार केला आणि तो उमेदवार आज आरोप केला म्हणजे मला म्हणजे पाप केलं तुम्ही फार तिला माझं मला काय करू आता लोकांची कुठे आई वडिलांना त्यांना काय माहितीये आई वडिलांनी किती कष्ट काढल्या किती कष्ट फिरतील आज इथे टाईम असल्यास आज तुम्हाला मुलं किती आहेत हा दोन मुले दोन मुलं दोन अशी मला आहात तुम्ही बट तू भी काय खेला आज तक तुम का कौन का तुम का सबोर्ड आना और मना ला कि आई तू वजह से क्या ही खेला होगा काय शिवदीप माला सुनाये तमता सुपी स्वयंभाव केला मटन जड़ केले सांबर खाया था हाँ आ तुझे देखा ला तुम का सांबर स्वयंभाव का वो बहुत बारिश खाया था तो हाँ अच्छा तो आप तो हाँ कौन से अजस्व म्हणजे नक्कीचा भाग सोडा पण इथं बसलेल्या आला आईने पिठल तरी केलं आणि बायको पटना कधी सोड जरी खातलं तरी आईचं पिठलं वर्चस्पण खाणार आहे आईच्या पिठल्याची जी किंमत आहे ती आपण करू शकतो बांधवांना मी एक सांगते आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा तर कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना कधी त्यांना कधी अंतर दे

इतरांना मदत करणं याला आपली भारताची संस्कृती म्हणतात आणि आज आपण पवार साहेबांना तुम्ही सर्वजण इथे सर्व सर्वजण लहान मुख विसरून तुम्ही आज इथे उपस्थित राहिलेले आहात ते निवड सर पवार साहेबांच्या प्रेमापोटी त्यांना तुम्हाला अडचणीत आलेली असतील तर तुम्हाला त्यांना पराजित झालेलं नाहीये म्हणून तुम्ही आज तिथे आपण सर्वजण त्याच्यामुळे यंदा येणार जी सात तारीख आहे विसरू नका मुलीं मुलीचे दिवस आहेत बाहेर जाऊ नका

आहे त्याकरता आपल्या सर्वांच सहकार्य तरुण मुलं आहे तरुण युवा पिढी जी आहे आज तुम्ही स्वप्न आहे तिथे सगळेच मित्रपरिवारे आहे सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला हे एक संकेत आहे की आता काळ बदल चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहेत चौऱ्याऐंशी वर्षाचा योगा आहे आणि तरुण आहेत ते त्याच्यामुळे आपण सर्वांनी चौऱ्याऐंशी वर्षाची जोपर्यंत होणार होता तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखंच आपण कुबीरपणे सध्याच्या बाजूनी लढत राहायचे बरोबर त्याच्यामुळे मुलींना तुम्हाला शरद तवरे पण एखाद्या दबाव टाकू शकतील की आता इतकं पती मला माहिती नाही असतील नसतील तर चांगलं सांगितलं तू गाणी वाजवायची तर होय म्हणायचं तर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं होय वा सगळं करतो आतमध्ये गेल्यावर आपल्याला ते दे करायचं बायका आहे कसे असतात गाणी शेवटी सगळ्यांना विचारते ही आवडिका ती का हे वाटते का शेवटी घ्यायची तू पिवळ्या रंगात तेच काढ कुठली मी पुन्हा बरोबर त्याच्यामुळे आपल्या सत्तात विवेक दुबीला विचारा की आपलं म्हणून आपल्याला काय सांगता आपल्या वडीलधाऱ्यांना आपण अंतर देणार का आपल्या घरातल्या चुलत्याला आपण अंतर देणार का लक्षात एक लक्षात ठेवा आज तुम्ही जो निर्णय घ्याल आज तुमची मुलं आज तुमची मुलं फक्त आहे हे तुमचं अनुकरण करणार आहे आलं लक्षात एक मिनिट याच्या आधी मी आता उत्तड गावामध्ये गेले होते गे ओके तर त्या कामामध्ये मुलांना मी गेल्यावरती एक तरुण तणव काय मुलगा आतमध्ये चालत आला आमची सभा चालू होती चालू होती तर तिथे अण्णा वयस बसले होते तर ती होती परतून जागा बसायला नव्हती आला तुम्ही नाव र आणि मला कोणीतरी सांगितलं सो बसला माझं माग बसला तर माग बसल्यावरती मला कोणतरी काय म्हणाल गावचा सरपंच आहे आता सरपंच म्हणल्यावर आपण नीटच बसवलं पाहिजे हो की नाही आता एवढं होते आपल्या आपण शिकायला लागलो ना आजूबाजूला काय चाललंय पदाला जास्त मान द्यायचा वयाला मानाला काही नाही द्यायचा आला तो बसला मी म्हटले अरे सरपंच पुढे ये तो बिचारा आजत दिसत आला आणि ते वयस्कर बसले होते त्यांच्या पुढे येऊ बसला त्यानंतर मला वकील साहेब म्हणतात वकील साहेब आपलं वहि साहेब ते आहेत ना तू पुढे येत नव्हता पुढे बसलेत ना त्याची सुद्धा आहे आले मी म्हणतो आधी मागे मागे तो पण मी तारा बोलला रवींद्रनाथ नाई त्याच्या मागे बसला हे आहे आपले संस्कार त्याला म्हणतात आपली भारतीय संस्कृती जी तुमची माझी आई ते शिकवती माझी आई काही वेगळं शिकवत नाही तुमची आई काही वेगळं शिकवत नाही का म्हणून वडील पण तेवढंच आपल्यावर संस्कार करतात हे आपण विसरता कामा नाही त्याच्यामुळे आज इथे जमलेले शिवसेनेचे असतील दीपक तुम्ही आला आवर्जून आला डी आले सगळे आज इथे उपस्थित आहेत ते आलेले आहेत तुमच्या बाबतीत जे घडलं ते एकच घडलं हरकत नाही कसं असत रामायण आणि महाभारत जेव्हा मी आमचं पचाळी लोक खाली शोध करतात तिकडे म्हणतात अहो ते रामायणचं झालं सांगतात म्हणजे मग मी माझ सांगायला पाहिजे शिकवलं आणि असं नव्हता आणि घरोघरी देऊन महालायचंय ही नवीन आता पद्धत नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे मोबाईलवरती पण रामायणमध्ये आपल्याला सर्वांना माहितीये की ज्याचं स्वतःचा हक्काच असताना देखील जी व्यक्ती जाती तेव्हा घडतो रामायण आणि महाभारत केव्हा घडतं जेव्हा दुसऱ्याच आपण जाणून घेतो त्या वेळेला वाद तयार होतो तिथे क्लेश तयार होतो आणि त्यावेळेला तिकडे महाभारत होत तर आपल्याला हे महाभारत आता इथे थांबवायचं आहे त्याच्या पुढे आपल्याला अजून महाभारत घडवायची नाहीये झालं गेलं खूप झालं याच्या पुढे आपल्याला काही ना भरघोस मतांनी निवडून आणि या कळवली गावांमध्ये गावामध्ये येऊन आपण सर्वांनी गुलाल खेळूया अशीच मी आपल्या सर्वांना आज इथे विनंती करते आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढे मोठ्या संख्येने आला याबद्दल मी आपली खरंच मनापासून आभार व्यक्त करते गरजा हिंदुस्तान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन प्रेस करा